नमस्कार. अखिल भारतीय साहित्य परिषद पुणे, कोकण प्रदेश, खेड चिपळूण दापोली मंडणगड तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागतिक महिला दिन स्त्री सन्मान काव्यलेखन स्पर्धा. मी योगेश तानू शिगवण, मुक्काम कात्रण, पोस्ट पोफळवणे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. एका मुलीचा गर्भ आपल्या आईला सांगत आहे की आई, मला गर्भपात करू नको. माझ्या कवितेचे नाव आहे गर्भामध्ये रडते धाई धाई. गर्भामध्ये रडते धाई धाई. तू ग वंश वंश करुणी नको पणती विझवू बाई, कसे सांगू मी तुला ग आई, गर्भामध्ये रडते मी धाई धाई, गर्भामध्ये रडते मी धाई धाई. तुझ्या गर्भामध्ये मी आहे मुलगी बाई, मला ग गर्भामध्ये मारू नको माझे आई. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई, मला जग पाहू दे ना ग आई, गर्भामध्ये रडते मी धाई धाई, गर्भामध्ये रडते मी धाई धाई. माझी आई विनंती तुला, जन्म तू द्यावा ग मला, तुझे येताने बाळ सांगते आज तुला. माझी आई विनंती तुला, जन्म तू द्यावा ग मला, तुझे येताने बाळ सांगते आज तुला. सारा समाज सांगे तुला, दिवा पाहिजे वंशाला, माझा गुन्हा काय सांगावे आई, गर्भामध्ये रडते मी धाई धाई, गर्भामध्ये रडते मी धाई धाई. तू तरी नको ग आई कठोर अशी ही होऊ, सगळ्यांच्या म्हणण्याला होकार नको देऊ, ओटीतून कुशीत तुझ्या येऊ दे ग आई मला, कळी उमुळ उमलू दे ग तोडू नको आई, गर्भामध्ये रडतो मी धाई धाई, गर्भामध्ये रडते मी धाई धाई. तू ग वंश वंश करुणी नको पंती विझवू बाई, कसे सांगू मी तुला आई, गर्भामध्ये रडते मी धाई धाई.